आपल्या अ, संस्कृतीनुसार किंवा संस्कारानुसार हा आपल्या वाढदिवसामध्ये बसत नाही. पण आता ही क- कुठली संस्कृती आलेली आहे?
धन्यवाद.
कुठली संस्कृती? ब्रिटिश, बरोबर. ब्रिटिश काळामध्ये हे सेलिब्रेशन्स वगैरे व्हायचे. आपल्याला त्याला महत्त्व नाही, पण वाढदिवस मला तरी वाटतं एक चांगल्या विचारांचा व्हायला पाहिजे. आपण हे चांगला आजचा दिवस जसं आपण म्हणतो जन्माला आलो, जन्माला आल्यानंतर आपण तो वाढदिवस एक चांगला म्हणून सेलिब्रेट करायला पाहिजे. आणि सेलिब्रेट यासाठी करायला पाहिजे की आपण आपल्या अ, म्हणतात ना उच्च लेवलची एक आपण चांगल्या विचाराची, चांगल्या प्रगतीची, आपली ही हाईटही वाढली पाहिजे. जसं वय आपण म्हणतो वाढत जातं की कमी होत जातं, याच्यातला अजून डिस्टन्सच आपल्याला माहिती नाही. न मला तरी असं वाटतं की आपण सगळ्यांनी आपल्या एक चांगल्या विचाराने वाढदिवस साजरा केला पाहिजे. जसं मॅडमच्या विचाराने एक संकल्प असला पाहिजे आणि तो पण कसा असला पाहिजे, दृढ संकल्प असला पाहिजे. याच्यावरती आपण काय करायला पाहिजे माहिती आहे का, फोकस करायला पाहिजे. तसंच माझं पण याच्यामधून आता बरेच मुलं म्हणतात सर वाढदिवस सेलिब्रेट करा, मी केक आणतो, मी ते करतो. पण ठीक आहे, तेवढ्यापुरता एक आनंद होतो, पण तो करायला पण पाहिजे. पण त्या आनंदामध्ये कसं व्यक्त करायला पाहिजे की मी काय संकल्प करू शकतो यानंतर.
नाही का? घेऊ का?
जसं आता मी म्हणतो की ह्या वर्ष माझा तर गेलेला आहे, तसं आता माझे या वर्षानंतर पुढच्या वर्षामध्ये अजून मी काय बदल करू शकतो. समजा मुलं असतील किंवा अजून बाकीचे असेल किंवा माझ्या लाईफमध्ये अजून मी काय चांगलं करू शकतो, की या गोष्टींचा मी एक संकल्प केला पाहिजे आणि त्याच्यावरती एक निश्चित काय करायला पाहिजे, ठाम असलं पाहिजे आणि त्याच्यातून मी पुढं काहीतरी वाटचाल करायला पाहिजे. एक योग्य मार्गदर्शन देऊन की फक्त मार्गदर्शन देऊन याचा एक सगळ्यात महत्त्वाचा संकल्प करणं गरजेचं. असा मी संकल्प केला आहे की यानंतर येणारा काय असं तुम्हाला वाटतं मी काय संकल्प करायला पाहिजे, मी तुमच्याकडून काही सजेशन मागतो, काय वाटतं तुला?
काय काय संकल्प केला पाहिजे?
हां, मी काय संकल्प करायला पाहिजे? दृढ संकल्प म्हणजे असा तुझा एखादा पॉईंट असावा की मी तो ऍड करावा आणि तो मला पण निश्चित किंवा तुला पण एक आठवण राहावी की अरे हा, मला आर्यननी एक अशा प्रकारचं एक सजेशन पॉईंट दिला होता की तो संकल्प मी ब- येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये एक चांगल्या लेवलला म्हणजे एक म्हणजे म्हणतात ना प्रेझेंट करावा असं तुला वाटतं.
तर अचानक नाही असं सांगता येत ना, थोडं विचार करून सांगावं लागेल.
म्हणजे अचानक नाही सांगता असा संकल्प करू का?
नाही नाही, म्हणजे तसं नाही, मला आता सांगता नाही यायचं, पण सांगेन तुम्हाला थोड्या वेळाने, काही प्रॉब्लेम उद्या नाही.
म्हणजे समजा ते समोसा वगैरे आणल्यानंतर सांगतो.
नाही नाही, तसं नाही, उद्या सांगेन तुम्हाला.
बरं,
म्हणजे तुम्ही आता लॅब
समजा आता मी ह्या फील्डमध्ये आहे तर ह्या फील्ड रिलेटेड तुम्ही मला काही सजेशन देऊ शकता.
हो, म्हणजे आपला सध्या जेवढा लॅब आहे याच्यापेक्षा दुप्पट करावं लॅब.
काय म्हणतो तुम्हाला लक्षात नाही. मला दुप्पट करून मला कुठं इथेच ठेवायचंय ना मला.
तुम्ही बोला बरं का.
मला असं तुम्हाला काहीतरी एक प्रेरणा, जसं म्हणतो ना संकल्प, पण संकल्पाला दृढ संकल्प काय असला पाहिजे, जो निश्चित असला पाहिजे आणि तो एक चांगला मेसेज कसा असला पाहिजे असं तुला वाटतं?
काय
तर तू पण नंतर सांगशील. हा, काय असलं पाहिजे?
तुमचा प्रत्येक विद्यार्थी ही एका विशिष्ट म्हणजे विशेष पोस्टवर गेला पाहिजे, हीच तुमची म्हणजे नाही का आहे इच्छा, पण प्रत्येक गेला पाहिजे बुवा, सगळे प्रत्येक विद्यार्थी गेला पाहिजे.
प्रत्येक गेला पाहिजे. प्रत्येक यासाठी मी काय करावं असं तुला वाटतं?
मार्गदर्शन योग्य बस.
नाही, मार्गदर्शन तर करतोय.
योग्य तर आहेच, आपण पण शिकलो पाहिजे.
ते असते.
हा, अकरा अजून ते बाकी आहेत का ते यायला?
सरांना म्हणायचं आहे, सरांमध्ये आत्ताच्या बड्डेनंतर त्यांच्यामध्ये कोणतीच नवीन इम्प्रूव्हमेंट करायची, तुम्ही सजेशन सांगा.
हां, काहीच नाही करायचं.
म्हणजे ठीकठाक आहे.
प्रत्येक काय वाटतं तुला?
सर, तुम्ही जो विचार केला ना तो नाही का, म्हणजे ज्यांना नीड आहे क्लासची, जे जे fee वगैरे नाही भरू शकत, जसं तुम्ही म्हटले ते मी त्यांच्यासाठी मोफत हे केले, मला असं वाटतं ते लवकरात लवकर.
हां हां, Yes, हंड्रेड पर्सेंट. याच्यावरती माझा मी विचार अगोदर फक्त प्रेझेंट केला होता आणि आता त्याला एक दृढ संकल्प म्हणून आपण काय करतोय, दोन हजार येणाऱ्या चोवीसमध्ये आपण त्याला प्रेझेंट करतोय. पहा, ज्याला गरीबात गरीब, ज्याला शिकण्याची खूप आवड आहे, अशा व्यक्तींसाठी एक राजकारणी म्हणून नाही पण एक सामाजिक कार्य आणि काहीतरी प्रेरणादायक आपण असं काहीतरी एक नवीन आपण काहीतरी तयार करतोय. आणि जे प्रेझेंट जसं म्हणलं ना की आपण त्या काळामध्ये, कारण आपल्या येणारं पुढचं जे फंक्शन आहे ते एक टॉप लेवलचं फंक्शन आपण सेलिब्रेट करतोय, जे दोन हजार बावीस तेवीसमध्ये आणि चोवीसमध्ये आपलं फंक्शन असेल, खूप मोठं फंक्शन असेल. त्या फंक्शनमध्ये तुम्हाला पण सगळ्यांना इन्व्हाइट केलं जाईल. जे आपले सेकंड ब्रँच आहे तिथं आपण हे फंक्शन काय करतोय, एक मेगा फंक्शन तयार करतोय. पहा, त्याच्यावर करिअरवरती पण असेल, बाकीचे तुमचे जे टॉप्स विद्यार्थी असेल त्यांना पण, आणि बाकीचे पण जे संकल्प जे तुमच्यातून काही सजेशन घेत आहेत, तुमचे नाव पण मी तिथं प्रेझेंट करणार आहे की मला यांनी ॲडवाईस केलेला आहे, त्यांनीही केलेलं आहे, की त्यांचा पण एक चांगल्या प्रकारचा आपण तिथं अशा लेवलला एक मोठा संकल्प आहे, तो आपण ते तुम्हाला निश्चित प्रेझेंट केला जाईल. काय वाटतं मॅडम तुम्हाला?
सर, तुम्ही जे ॲक्टिव्हिटीज घेतात, अ, तर असं वन इयरचे जे असे स्टुडंट आहेत, तर त्यांना असं प्रॅक्टिकली, आता तुम्ही बँकेचं जे आम्हाला हे घेतलं, तर ते असं प्रॅक्टिकली बँकेमध्ये जाऊन वर्क कसं केलं जातं ते सांगितलं पाहिजे आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटकडे जास्त जास्त करून भर दिला पाहिजे बस.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. Yes, okay, nice. याच्यावरती तर मी सुरुवात केलेलीच आहे. आणि आता तुम्ही हा एक पॉईंट जो म्हणलात, तर निश्चित आपण जे समजा बँका आहे किंवा शोरूम्स आहे किंवा कंपनीज आहेत, तर एक्झॅक्ट ही कंपनीमध्ये काय कामं करतात, तर आपण असं एक
हां.
असा डेमो पाहिजे नाही का?
व्हिजिटर म्हणून, हां, एक लाईव्ह व्हिजिटर म्हणून आपण काय करू शकतो, जाऊ शकतो. आता बरेच माझे अकाउंटंट आहेत, एच आर वगैरे पण आहेत, ब्रँच मॅनेजर्स वगैरे पण बँकेचे वगैरे, तर आपण यांना डिरेक्टली भेटून मग एक आपण एक एखादा पॉईंट घेऊन त्याच्यावरती डिस्कशन किंवा आपण जसं आता लाईव्ह इंटरव्ह्यूचा समजा चालू आहे, अशा लेवल आपण त्यांच्याशी कंडक्ट करू शकतो. निश्चित त्याच्यावरती आपण सुरुवात करूया.
या महिन्यात नाही पण पुढच्या महिन्यात करेल आपण निश्चित. काय करतो अगोदर अ, काहींची अपॉइंटमेंट पण घ्यावं लागते. त्यावरती अपॉइंटमेंट काय होतं, एक सेन्सिअरली जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपल्या समोरच्याची अपॉइंटमेंट घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मग त्यांना पण एक प्लॅन करता येतो आणि आपल्याला पण त्यांना एक वेगळा टाईम देता येईल. म्हणजे त्यामुळे एक वेगळ्या प्रकारची जी ॲक्टिव्हिटीला एक क्रिएटिव्हिटी प्लॅटफॉर्म मिळेल का, त्याच्यावरती पण आपण एक जेन्युअनली जाऊ शकतो. निश्चित त्याच्यावरती आपण शंभर टक्के फायनल डिसिजन्स करूया का. हां,
नंतर सांगा.
नंतर का काय वडापाव खाल्ला मग काय स्प्राईट पण सांगितलेलं त्याच्याबरोबर.
काय ते सिटिंग जायचं.
हां,
सर सेम पॉईंट आहे माझा वैशूचा होता तेच.
अजून काय असू शकतं? अजून तुम्हाला असं वेगळं काय सांगता येईल?
वेगळं काय नाही सर, तुमच्यात काही चेंज नाही, तुम्ही जसे आहेत तसेच आहे.
येस, म्हणजे असे अनेक संकल्प आहेत. मी तुम्हाला प्रेझेंट शंभर टक्के करतोय. मॅडमनी सांगितलेलं त्याच्यावरती पण शंभर टक्के विचार करणार आहे. आणि प्रतीकने पण आता जे सांगितलं त्याच्यावरती मी ऑलरेडी डिसिजन घेतलेला आहे. खूप इच्छा आहे पा बऱ्याच जणांना शिकण्याची, आणि त्यावरती बऱ्याच जणांना काय होतं, computer course म्हणलं की अरे नाही राव थोडंसं क्रिटिकल आहे आणि काय होऊ शकतं, असे अनेक कन्सेप्ट असतात आणि खूप शिकण्याची इच्छा असते. कारण अशी मोठ्याल्या fee वगैरे पाहून त्यांना वाटतं नाही आपण शिकू शकत नाही. खूप इच्छा आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपण दहा अकरा ते बारा मुलांना एक चांगल्या प्रकारचं free एज्युकेशन देऊन, जसं तुमच्या पण एक मैत्रिणीबरोबर असे येऊन की सर मला पण करायचं पण माझी fee भरण्याची कॅपॅसिटी नाही की माझे आई वडील एकदम गरीब आहेत, ते पण पैसे नाही भरू शकत, अशा व्यक्तींना पण आत्तापर्यंत आपण अकरा ते बारा व्यक्तींना free एज्युकेशन दिलेलं आहे. आणि त्यांना मी हे सांगितलं की सर आम्ही तुमच्या आल्यानंतर आम्ही fee देऊया, आणि खरंच प्रामाणिकपणे राहतात काही. आज ते चांगल्या जॉबला पण आहेत की आज तुम्हाला सांगतो दोन अडीच हजार मुलं आपल्या क्लासचे इंजिनियर आहेत, आज सेल्फ डिपेंड आहेत. ज्या घरामध्ये नाव नव्हतं ते एक तयार करून, ज्याला तुम्ही पाहिलं असेल मी माझं ओव्हरऑल नगरमध्ये माझे मोटिवेशनल त्यानंतर एज्युकेशनल ट्रेनर म्हणून जे काम करतो, तिथून एक असे बरेच काही स्टुडंट घडलेले आहेत. आज त्याच मुलांनी पाच पाच वर्षांनी मला जी काही fee असेल ना कमेंट केली होती, प्रामाणिक जे मुलं होते त्यांनी हंड्रेड पर्सेंट जे काय त्याच्यातले तीन चार मुलं प्रामाणिकपणे खरंच आले आणि त्यांनी ती fee दिली, पण मी ती fee घेतली नाही, परत मी रिटर्न त्यांना त्याच याला केली. आणि तुम्ही आता इथं पण पाहताल की जे मुलं आहेत त्यांना आपण अवॉर्ड्स वगैरे देणं, या अवॉर्डमधून त्यांना प्रेरणा मिळणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याला पण हे करतो. तसंच अनेक कन्सेप्ट आहेत माझ्यासमोर की दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला सगळ्यांना पाहायला भेटेल की काय बदल असला पाहिजे. आता काय असतो त्याच्यामधून पण आपण बरेच आता जसं आपण म्हणतो ना स्कॉलरशिप ही एक पद्धत आपण चालू करणार आहोत की तुम्हाला समजा ऑलरेडी मी आता ते रन करतोच, पण ज्याला टॉप क्वालिटी जे म्हणतो, ज्याच्यात तुमच्यामधून कोण एक विन असू शकतो किंवा top one, top two, top थ्रीमध्ये कसा येऊ शकतो, यांनाच आपण स्कॉलरशिप देतो. पण मला असं वाटतं की जर आपण सगळे इक्वल आहोत, जसं आता आर्यन पण म्हणला की सगळ्यांना काही करावं असं वाटतं, पण तुम्ही जर समजा सपोर्ट नाही दिला तर ते शक्य नाही आहे, बरोबर. मी तर सगळ्यांना त्या त्या लेवलला ट्रेनिंग देत असतो, पण सगळ्यांनी ते घेऊन त्याला पण प्रेझेंट करता आलं पाहिजे, बरोबर. तर ते निश्चित हंड्रेड पर्सेंट तुमच्यासारखे सगळेच एकलव्य घडू शकतात.
बरोबर. म्हणजे ह्या सगळ्या स्टेपला आपण काय करणार आहोत, वन बाय वन आहे ना एक चांगल्या प्रकारचं सेलिब्रेशन देणार आहोत. हा माझा वाढदिवसाचा एक सुंदर असा दृढ संकल्प आहे आणि तो प्रेरणेतून तुम्हाला सगळ्यांना पाहायला भेटणारच आहे. आणि बऱ्याच आपण जसं तुम्ही सांगितलं की आपल्याला नुसतं लॅब वाढवत जायच्या नाही आहे, तरी क्वालिटी पण वाढवायची आपल्याला. आणि जसं तुम्ही लॅब ब्रांचेस ओपन करत जाताल तर काय होतं माहिती आहे का, झाडाला पण खूप फांद्या येत असतात का, पण फळं सगळ्यांचे सारखे नसतात का.
हो.
तसं काय होतं माहिती आहे का, क्वालिटी नंतर काय होते, कमी होत जाते. नाहीतर आमची शाखा कुठंच नाही असं आपल्या प्रकारचं काय करायचं आहे, जो ट्री लावायचा आहे म्हणतात ना, रूट ठीक करायचे, म्हणजे सगळ्यांनाच त्याचे फ्रूट चांगले मिळाले पाहिजेत.
हम्म.
याच्यावरती एक आपला चांगला दृढ संकल्प आहे निश्चित अभिनंदन या वाढदिवसामधून. आणि विशेष लक्षात ठेवा, वाढदिवस साजरं करून आपलं वय वाढत पण नाही आणि वय कमी पण होत नाही. आणि जर तुम्हाला सेलिब्रेशन, मला आज एक जण तिथल्या बॅचचा त्यांनी असं सेकंड केला पा आणि माझा हात चांगला त्यांनी जोरात दाबला पा, म्हणजे मला असं वाटलं काहीतरी टच झालं पा. असं काय टच झालं असेल असं तुम्हाला वाटतं? म्हणजे काय फील केलं असेल मी की मी प्रत्येकाला कुठंतरी लगेच काहीतरी काय करतो माहिती का, काहीतरी क्रिएट करण्याचा प्रयत्न करतो. तर मला असं वाटलं, काय वाटलं असेल तर तुम्ही काय इमॅजिन करता, काय वाटलं असेल जर त्यांनी माझं मला जसं आता तुम्ही पण हातात हात देऊन हे केलं ना, बरोबर, तुम्ही विश केलं,
आम्ही नाही केलं, आम्ही करणार होतो.
म्हणजे असे एक त्यांनी म्हणजे तुम्ही बऱ्याच जणांनी करण्यात आणि त्याच्या ह्याच्यामध्ये करण्यात मला वेगळीच फिलिंग तयार झाली, बरोबर. म्हणजे असं त्यांनी असं वाटलं की अरे खूप जड हात आहे आणि त्यांनी मला पूर्ण असं एनर्जी लावली त्यांनी,
त्याचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो बुवा, त्याचा काही उद्देश.
नाही नाही.
त्याचा काहीतरी प्रॉब्लेम असेल.
भीती वाटते.
आर्यन तुला काय वाटतं? असं समजा आता तुम्हाला असं सॅक केलं आणि त्यांनी असं जोरात एकदम असं वाटलं की अरे काहीतरी आहे वेगळं असं वाटलं,
ब्रँडनी केला असेल.
फ्रेंडनी केलं असेल, बरं. हा
मी सांगितलं ना सर आता, त्याचा काही प्रॉब्लेम असू शकतो किंवा त्याचा एक उद्देश काहीतरी.
काय असू शकतो असं ते करण्यापाठीमागचा?
जोरात शेक हँड करणं म्हणजे जर आपण पाहिलं की इंटरनॅशनल लेवलला आपले पी एम वगैरे दुसऱ्या देशातल्या पी एमला भेटतात, तर ते देखील त्याच पद्धतीने एकदम जोरात शेक हँड करतात.
हो,
तर तो शेक हँड करणं म्हणजे एक ऊर्जा निर्माण करणं.
एक ऊर्जा निर्माण करणं. नाही बरोबर, प्रत्येकाचे विचार आहे.
हम्म, हम्म.
त्याची पद्धत तशी असेल सर.
म्हणजे हात मोडायचा काय विचार नाही, काय वाटतं प्रतीक तुला?
नाही पण मनापासून केलं, मनापासून केलं असेल.
हा मनापासून केलं असेल. काय वाटतं तुम्हाला?
एनर्जी पडण्यासाठी.
एनर्जी पाहण्यासाठी, एनर्जी म्हणजे माझ्यात तेवढी एनर्जी आहे का?
<laughs>
म्हणजे लक्षात राहावं असं तुम्ही विश
तर कमी
लक्षात राहावं.
केलंय.
आणि असं वाटतं का नाही? बरोबर लक्षात राहिलं का नाही?
हो,
हम्म.
काय वाटतं म्हणजे बाकीच्यांचं घ्या.
तुम्ही त्याचंच नाव घेतलं ना सर, बरोबर आहे.
हा
तेच सर, लक्षात राहण्यासाठीच केलं असेल त्याने.
लक्षात ठेवा, सेकंड म्हणजे माहिती आहे का, ही ताकद समजेल, पण कर्माची ताकद हे एवढी मोठी आहे, सगळ्या गोष्टींना हरवते. मी त्याला तेच सांगितलं, यांनी काय होऊ शकतं माहिती आहे का, ही ताकद दिसते, पण जे ह्या ताकदीपेक्षा पण खूप मोठी ताकद आहे कर्म.
कर्माला एवढी ताकद निर्माण करा त्याच्यामध्ये चांगले कर्म तयार करण्यासाठी, तर तुम्हाला अशा अनेक ताकदी तुमच्या समोर आहेत ना, फिक्या झाल्या पाहिजे. कारण कर्माची ताकद कधीही नष्ट होत नाही. आणि ती जर तुम्हाला तयार करायची असेल ना, तर तुम्हाला स्वतःच्या अगोदर प्रामाणिक राहावं लागेल. आज कितीही शक्तिशाली अफजल खान समोर जरी आले ना, बरोबर, पण कर्माची ताकद एवढी स्ट्रॉंग होती की बा शक्तिशालीपेक्षा शक्तीचा अर्थ काय माहिती आहे का? संयम आहे. शक्तीचा अर्थ काय आहे? संयम असला पाहिजे तुमच्यामध्ये. जर आज तुम्ही माझे हात दाबवले किंवा तुमच्यात मोठी ताकद आहे, याही पेक्षा तुमच्या कर्माला पण तुम्ही एवढ्या ताकदीने पाहताय का? कर्मावरतीही तुमची ताकद एवढी प्रेस करताय का? हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्यांनी पण समोरच्याने विचार केला बरं का, बरोबर आहे. कारण आपण कर्मावरती एवढं काम नाही करत ना, एवढं ताकदीने काम नाही करत, बरोबर आहे. जेवढी ताकद, जसं तुम्ही सांगितलं, ही पण एक एनर्जी आहेच शंभर टक्के, पण त्या एनर्जी लेवलला आपण काम करतो का त्यावरती पण डिपेंड्स आहे. म्हणजे अशा पद्धतीने समोरच्याला एक वेगळ्या प्रकारचं वाटतं. जसं मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं, जिम का योगा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तर याच्यावरती पण आपण एक वेगळ्या प्रकारचा करायला पाहिजे. कुणाचीही शक्ती ही कर्मापेक्षा मोठी नाही, हे जगातलं एक सिक्रेट आहे आणि ते भगवान श्रीकृष्णांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि ते आपल्याला आत्मसात करणं गरजेचं आहे. सगळं काही नष्ट होतं, फक्त कर्म आपले आपल्याबरोबर राहतात आणि त्याची ताकद एवढी वाढवा, जेवढी तुमच्या अंगामध्ये शक्ती आहे ना, ही नश्वर आहे आणि ही थांबणार आहे, संपणार आहे, पण कर्माची ताकद आपल्याबरोबर कायमस्वरूपी राहते आणि ते आपण बरोबर ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी प्रथम आपल्याला प्रामाणिक राहणं खूप महत्त्वाचं आहे स्वतःशी. सो म्हणजे हे लक्षात ठेवा, विचारच प्रगतिशील आहेत आणि विचारांनीच आपण सगळं काही करू शकतो. आणि त्यासाठी एकच मेव आहे, सकारात्मक ऊर्जा. डिस्ट्रॅक्ट होण्याचे कामं सगळेच करतात, क्षणाक्षणाला आपण डिस्ट्रॅक्ट होतो, पण डायरेक्शन मात्र आपल्याला मिळत नाही. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पर्सेंट आपण डिस्ट्रॅक्ट होतो, जे समोर दिसलं की काहीतरी डिस्ट्रॅक्ट होणार आहे. त्यामुळे आपण काय होत नाही माहिती का, हे केंद्रित येत नाही. केक समोर आहे, बरोबर, त्या केकचा केंद्रबिंदू आपल्याला दिसतोय, बरोबर. मग हा केंद्रबिंदू पण आपल्या लाईफचा केंद्रबिंदू असला पाहिजे. ज्याला तुम्ही सांगितलं रेझोल्युशन्स ऑफ the perfect.